रात्रीच्या जेवणात किंवा डेझर्ट म्हणून पारंपरिक एकदम गरमागरम टेस्टी आणि तरीही हेल्दी असा पदार्थ मिळाला तर मजा येईल की नाही. हॅलो फ्रेंड्स, yadnya karma foodsमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बनवणार आहोत एकदम पारंपरिक अशी गुळातली फळं, त्यालाच तुम्ही गोड फळं किंवा गोड चकोल्या असंही म्हणू शकता. गुळातली फळं बनवण्यासाठी या ठिकाणी मी घेतलेलं आहे 300 ग्राम गव्हाचं पीठ. 5 चपात्या बनतील इतकं हे गव्हाचं पीठ आहे. त्यासाठी मी घेतलेलं आहे 150 ग्राम गूळ. बनवण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम या गव्हाच्या पिठाचा एकदम घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. पीठ मळून घेतेवेळी आपल्याला त्यामध्ये घालून घ्यायचं आहे चवीनुसार मीठ. पिठामध्ये आपल्याला तेल वगैरे काहीही घालून घ्यायचं नाही. आता आपल्याला या पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालून याचा एकदम घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. या ठिकाणी मी गव्हाच्या पिठाचा एकदम घट्ट असा गोळा मळून घेतलेला आहे. चकोल्या बनवण्यासाठी आपल्याला पिठाचा गोळा नेहमी घट्टच तिंबून घ्यायचा आहे. जर तुम्ही तो सैल मळला तर जेव्हा तुम्ही चकोल्या कट करून घ्याल त्या व्यवस्थित कट होणार नाहीत व त्यांचा व्यवस्थित असा शेप येणार नाही. शिवाय आपल्याला पीठ मळून जास्त वेळ ठेवायचं नाही. जर तुम्ही पीठ मळून जास्त वेळ ठेवलं तर ते सैल पडेल. आपल्या चकोल्या उकडून घेण्यासाठी या ठिकाणी मी 2.5 कप पाणी उकळायला ठेवलेलं आहे. आपल्या पाण्याला उकळी येईल तोपर्यंत आपण चपाती लाटून त्याच्या चकोल्या कट करून घेऊ. या ठिकाणी मी मळून घेतलेल्या पिठाचे 3 गोळे करून घेतलेले आहेत. चपातीला आपण जितकं पीठ घेतो त्यापेक्षा थोडेसे मोठे ही मी गोळे बनवून घेतलेले आहेत. या ठिकाणी मी एक गोळा घेऊन त्याला पीठ लावून घेतलेला आहे. आता आपल्याला याची चपाती लाटून घ्यायची आहे. या ठिकाणी मी चपाती लाटून त्याची डायमंड शेपमध्ये चाकूने चकोल्या कट करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला ह्या चकोल्या सुट्ट्या करून घ्यायच्या आहेत. गुळातली फळं उकडून घेण्यासाठी आपण जे पाणी गॅसवरती उकळायला ठेवलेलं होतं त्याला आता छान उकळी आलेली आहे. आता आपण यामध्ये घालून घेणार आहोत 1 चमचा तूप. तुपामुळे आपल्या चकोल्यांना किंवा गुळातल्या फळांना छान टेस्ट तर येतेच, शिवाय ते एकमेकांना चिटकतही नाहीत. तसेच हे पाण्यामध्ये घातलेलं तूप आपल्या चकोल्या उतू येऊ नयेत म्हणूनही मदत करतं. आता आपलं तूप पाण्यामध्ये व्यवस्थित वितळलं गेलं आहे. आता आपण बनवून घेतलेल्या चकोल्या या पाण्यामध्ये घालून घेऊ. लक्षात ठेवा, पाणी एकदम छान उकळायला लागल्यानंतरच आपल्याला या चकोल्या पाण्यामध्ये घालून घ्यायच्या आहे. जर पाणी उकळण्यापूर्वीच तुम्ही या चकोल्या पाण्यामध्ये घातल्या तर त्या कढईच्या तळाला व एकमेकाला चिटकून बसतील. जेव्हा तुम्हाला दुसऱ्या चपातीची फळं घालायची असतील तेव्हाही तुम्ही गॅस मोठा करून पहिले पाण्याला उकळी येऊ द्या व त्यानंतरच सर्व फळं घालून घ्या.
आता माझी दुसऱ्या चपातीचे फळंही लाटून झालेले आहेत व पहिल्या चपातीचे फळं मी ऑलरेडी घालून घेतले होते. आता मी गॅस मोठा करून पाण्याला उकळी आणून घेतलेली आहे व त्यामध्ये आता मी दुसऱ्या चपातीचे फळं घालून घेत आहे, जेणेकरून ते अजिबात एकमेकाला चिटकणार नाहीत. अशाच प्रकारे आपल्याला तीनही चपात्यांची फळं घालून घ्यायची आहेत. या ठिकाणी माझी सर्व फळं बनवून झालेली आहेत. आता आपल्याला अगदी मंद गॅसवरती ही शिजवून घ्यायची आहे. जर तुम्ही गॅस मोठा केला तर ही फळं कढईच्या बुडाशी चिटकू शकतात. आता मी फळामध्ये ॲड करून घेणार आहे खोबराचा किस. या ठिकाणी मी सुक्या खोबराचा किस घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ओल्या खोबऱ्याचे कापही घालू शकता. आता आपल्याला हे खोबरं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी घेतलेले आहे 3 हिरव्या वेलची व 1 टीस्पून या ठिकाणी मी बडीशेप घेतलेली आहे. आपल्याला या दोन्हीची पूड बनवून घ्यायची आहे. गोड फळांमध्ये बडीशेपीची टेस्ट एकदम भन्नाट लागते. आता आपली फळं एकदम मऊसूत शिजली गेलेली आहे. आता आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे गूळ. जर तुम्हाला फळं शिजतेवेळी पाणी कमी पडतंय असं वाटलं तर तुम्ही पाणी गरम करून त्यामध्ये घालून घेऊ शकता. या ठिकाणी मी 150 ग्राम गूळ चाकूने किसून घेतलेला आहे. गूळ आपल्याला आता या फळांमध्ये घालून घ्यायचा आहे. आता आपल्याला हा गूळ फळांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. या ठिकाणी आपला सर्व गूळ फळांमध्ये व्यवस्थित विरघळला गेलेला आहे. आता आपण यामध्ये घालून घेणार आहोत वेलची व बडीशेपेची पूड. आपल्याला ही पूड सर्वात शेवटी घालून घ्यायची आहे, जेणेकरून वेलची व बडीशेपेचा सुगंध टिकून राहील. आता आपल्याला ही पूड व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. जर तुम्ही हिवाळ्यामध्ये ही गुळातली फळं बनवत असाल तर तुम्ही यामध्ये सुंठेची पावडर घालून घेतली तरीही चालेल. सुंठेची टेस्टही या फळांमध्ये अतिशय छान लागते. आता थोडीशी गरमी सुरू झाली असल्यामुळे मी या ठिकाणी सुंठ वापरलेली नाही. या ठिकाणी आपली एकदम टेस्टी अशी गुळातली फळं बनून तयार झालेली आहेत. आमच्या इकडे याला गुळातली फळं म्हणतात, तुमच्या इकडे याला गुळातली फळं म्हणतात, गोड फळं म्हणतात की चकोल्या म्हणतात हे कमेंटमध्ये नक्की कळवायचं आहे. ही गरमागरम फळं त्यावरती मस्त असं साजूक तूप व दूध टाकून तुम्ही ही एन्जॉय करू शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.